हरिनामाचा जयघोष, टाळ मृदुंगांचा गजर आणि हजारो भाविकांच्या उपस्थितीत श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे वारकरी पंथाचे आद्य प्रवर्तक श्री संत निवृत्तीनाथ महाराजांच्या संजीवन समाधी व गर्भगृहातील अन्य देवतांच्या मूर्तींना सुगंधी चंदनाची उटी लावण्यात आली. यावेळी हजारो वारकरी भक्ती रसात तल्लीन झाले होते. भूतलावरील सजीव सृष्टीप्रमाणे देवालय दाहा सुसह्य व्हावा या भक्तिभावनेतून चैत्र वद्य एकादशीला श्री संत निवृत्तीनाथ महाराजांची संजीवन समाधी व मंदिराच्या गर्भगृहातील विठ्ठल रुक्मिणी आदिशक्ती मुक्ताबाई यांच्या मूर्तीला चंदनाच्या उटीचे पारंपरिक पद्धतीने लेपन करण्यात आले. सुमारे 150 वर्षांपूर्वी एका वारकरी महिलेने ही परंपरा सुरू केली, ती आजपर्यंत अखंडपणे सुरू आहे. या निमित्त सालाबादप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. त्या अंतर्गत गेले 7 दिवस शेकडो महिलांनी ओवी अभंग गात दगडाच्या सहाणीवर चंदन घासून उटी तयार केली. दुपारी ठीक 2 वाजता टाळ मृदुंगांच्या साथीने अभंग गात संजीवन समाधी व इतर देवतांना उटी लावण्यास प्रारंभ करण्यात आला. यानंतर देवांना नवीन पोशाख करून साजशृंगार करण्यात आला. फळांचा नैवेद्य अर्पण करून नाथांची आरती करण्यात आली. नाथांच्या दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. जवळपास 50,000 भाविक नगरीत दाखल झाले आहेत. रात्री 11 वाजता समाधीची विधिवत पूजा करून देवतांना लावलेली उटी उतरवण्यात येईल. ती टिपांमध्ये कालवून भाविकांना प्रसाद रूपी वाटण्यात आली. भाविक ती उटी घेऊन कृतार्थ मनाने घरी परततील. या वारीसाठी शेकडो दिंड्या त्र्यंबकमध्ये दाखल झाल्या. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर।